Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा शहरात नगरपालिकेमार्फत अतिक्रमणावर हातोडा चालविण्यास सुरुवात. अतिक्रमणधारकांना वारंवार नोटिसा देऊनही त्याकडे दुर्लक्ष. अखेर अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबविण्यात येत आहे. शहादा शहरात आजपासून शहादा नगरपालिकेने अतिक्रमणावर हातोडा चालविण्यास सुरुवात झाली असून अतिक्रमणाच्या विळखा असलेला भाग श्वास घेण्यास मोकळा झालाय. अतिक्रमणावर हातोडा चालत असल्याने याबाबत समाधान व्यक्त होत आहे. शहादा शहरातील बस स्टँड परिसराला मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाचा विळखा पडला होता. त्यामुळे त्या ठिकाणी रस्ता अरुंद होऊन अपघात झाले होते. वाहतुकीस अडथळे निर्माण होत होते. याबाबत अतिक्रमणधारकांना वारंवार नोटिसा देऊन त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने शहादा नगरपालिकेने अखेर आज अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवत बस स्टँड परिसरातील अनधिकृत बॅनर तसेच डोंगरगाव रोडवरील अतिक्रमित टपऱ्या काढण्यास सुरुवात केली असून काही अतिक्रमण काढले तर काही अतिक्रमण जसेच तसे आहे. शहरातील पूर्ण अतिक्रमण काढण्यात येणार का याकडे शहरवासियांचे लक्ष लागून आहे. या अतिक्रमण निर्मूलन मोहिमेमुळे अतिक्रमणधारकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. यावेळी नगरपालिकेचे मुख्य अधिकारीसह नगरपालिकेचे पथक, पोलीस निरीक्षकसह पोलिसांचा मोठा फौजफाटा यावेळी उपस्थित होता. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.